गुड मॉर्निंग मुलांनो, कशा आहात तुम्ही? मस्त ना? येस, मस्तच राहायचं आणि हसत राहायचं. चला तर मग हसता हसता आज आपण शिकूया शून्य ते नऊ संख्यानामे क्रमाने कशी मोजायची. ठीक आहे, चला तर मुलांनो, आज मी तुमच्यासाठी काही वस्तू आणल्या आहेत. ठीक आहे, आता त्या वस्तू मी इथे ठेवलेल्या आहेत. आपण एक एकामागे एक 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 वस्तू बघूया. ठीक आहे, ही ही काय दिसतंय तुम्हाला? सायकल. तुमच्याकडे आहे का सायकल? येस. चला तर बघूया सायकलला किती टायर आहेत, किती चक्के आहेत? एक आणि दोन. दोन चक्क्यावर सायकल चालते, हो की नाही? चला आणखी आता तुमच्यासमोर हे काय दिसतंय? ऑटो. ऑटोमध्ये बसलेत का तुम्ही? बसलेच असणार, आपण जातो ना गावला वगैरे, हो की नाही? आता ऑटो, आता सांगा ऑटोला किती चाकं आहेत? एक, दोन आणि तीन. म्हणजे आपण आपल्या रिअल लाईफमध्ये पण बघू शकतो की अंकाने आपण काय काय मोजू शकतो. ठीक आहे, चला आता बघूया. आता माझ्याकडे हे काही कलरफुल गोल आहेत. ठीक आहे, आता मी एक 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 याच्यामध्ये ॲड करते आणि तुम्ही माझ्या मागे म्हणायचं. ठीक आहे, हां, एक, दोन, तीन आणि चार. म्हणजे आता आपल्याला हे पण मोजता आलेलं आहे, हो की नाही? चला आणखी मी तुमच्यासाठी काहीतरी वस्तू आणलेल्या आहेत. काय आहे हे? आलू. ही काय? पत्ताकोबी. हा टमाटर, लाल टमाटर. हा करेला. आवडतो का? नाही आवडत. हे काय आहे? बैंगन, हो की नाही? आता आपण काउंट करायचं किती भाज्या आहेत इथे एकूण. मी किती भाज्या आणल्या आहेत तुमच्यासाठी, करूया काउंट? चला मग, एक, दोन, तीन, चार आणि पाच. तर अशा प्रकारे एकूण पाच भाज्या आणल्या आहेत मी तुमच्यासाठी. मग आता ही स्क्रीनवर जी छत्री दिसत आहे त्यामध्ये किती रंग आहेत ते आपण मोजूया. ठीक आहे, मोजायचं का मग? चला, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. तर किती रंग आहेत छत्रीमध्ये? सहा रंग आहे. आता स्क्रीनवर काय दिसतंय? मुली आहेत, शाळेतला युनिफॉर्म घातलेला, छान दोन वेण्या घातलेल्या, किती नीट अँड क्लीन दिसत आहेत ना. आणि तुम्ही पण असंच यायचं शाळेमध्ये रोज, हो की नाही? युनिफॉर्म पण क्लीन असायला हवा आणि दोन वेण्या किती गोड दिसत आहेत. मोजायचं का आता आपण किती मुली आहेत ते? चला मग मोजूया. एक, दोन, तीन, चार आणि पाच. तर किती मुली आहेत चित्रामध्ये? पाच मुली आहेत. चित्रात काय दिसतंय मुलांनो? घर. घर आवडतं ना सगळ्यांना? हो, मला पण आवडतं. तुम्हाला आवडतं का? येस, आवडायला पण पाहिजे, हो की नाही? आता आपल्या घरामध्ये कोण कोण राहतं? ओजस्वी, तू सांग, तुझ्या घरामध्ये कोण कोण राहतं?
राहते आई, बाबा, भाऊ आणि मी राहते.
येस. तर ओजस्वीच्या घरामध्ये कोण कोण राहतं? आई, बाबा, भाऊ आणि ओजस्वी स्वतः राहते, हो की नाही? मग किती लोक झालेत घरामध्ये त्यांच्या? मोजायचं का आपण? चला मग मोजूया. एक, दोन, तीन आणि चार. म्हणजे आपण काउंट करू शकलो ना, मोजू शकलो ना? किती लोक आहेत ओजस्वीच्या घरामध्ये? चार लोक आहेत, हो की नाही? चला मग ओजस्वीसाठी क्लॅप करायचं का? क्लॅप. हां, आता बघूया.
घरी राहते.
हां, आता चित्रामध्ये काय दिसतंय मुलांना? हां, एक मुलगी तुमच्यासारखीच आहे ना, तिला पायऱ्या चढायच्या आहे. आता तिला किती पायऱ्या चढायच्या, किती पायऱ्या आहेत ते मोजूया आपण. ठीक आहे, येतं ना आता मोजता? चला मग, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. आहा, काय दिसतंय? फळं. किती सारे फळं आहेत ना, सगळ्या प्रकारची फळांची चित्र आहेत इथे, हो की नाही? फळं खायला आवडतात का तुम्हाला? आवडायला पण पाहिजे. फळांनी काय होतं, ताकद येते आपल्यामध्ये, हो की नाही? आणि हेल्दी राहतो आपण, तर फळं खायची. आता फळांची नावं माहिती आहे का तुम्हाला? हे कुठलं फळ आहे? केळी. आवडते का तुम्हाला? येस, खायला पण पाहिजे, वजन वाढतं त्याच्याने, हो की नाही? चला मग आपण काउंट करायचं का किती फळं आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. म्हणजे एकूण किती फळांची चित्र आहेत इथे? नऊ फळं आहेत, हो की नाही? हे कुठलं फळ आहे? नाव सांगू शकता? सांगा. स्ट्रॉबेरी. खाल्लंय का तुम्ही? खाऊन बघा, मस्त असतं, टेस्टी, हो की नाही? चला तर अशा प्रकारे आपण एक ते नऊ अंक क्रमाने कसे मोजायचे ते बघितलं आहेत, हो की नाही? कळलं ना तुम्हाला? चला मग, thank you.